माझं नाव सागर देसाई. मी मला वाटतं गेल्या वर्षी आपण झालं ना?
हो.
गेल्या वर्षी दिवाळीच्या अगोदर.
हो हो.
दिवाळीच्या अगोदर आम्ही पोलादपूर पोलीस हे बस स्टँड आहे, ST stand, ST उभारलेले आहे. ती आमची शुभम लाड नावाचा आमच्याकडे पेशंट ॲडमिट होता आणि काय परिस्थिती होती सांगा तर.
परिस्थिती काय जबरदस्त, म्हणजे अगदी रोजचे म्हणाला तरी जरा रोजचे 500-500 रुपये लागायचेच म्हणजे लागायचेच. आणि मग ते पाहिजे, ती व्यसनच त्याचं भयानक होतं.
पोलीस कंप्लेंट वगैरे होते?
हो, पोलीस कंप्लेंट पण झाली होती. जाम भांडण तंटा, काय विचारूच नका.
आता काय किती दिवस झाले?
आता किती, आता तो झाले जवळ त्याला आणून वर्ष झालं, कामाला आहे व्यवस्थित. कधीच त्यांनी जन्म झाला म्हणजे का का मोठा झाला, कमाई अशी केलेलंच नाही. <laughs> आता एक दिवस घरात थांबत नाही. नाही, मला कामाला जायचं आहे आता आई, मी नाही थांबणार घरात.
आणल्यापासून आमच्या केंद्राबद्दल काय मत आहे तुमचं?
काय केंद्र तुमचं एक नंबर आहे, काय मताचा काय प्रश्नच नाही अजिबात. <laughs>
तुम्ही जे शब्द मला वापरला होता तुम्हाला कधी विसरेल तो एकदा शब्द वापरा की.
हो. शब्द म्हणजे अगदी मरेपर्यंत तुम्हाला विसरणार नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी जेव्हा मरीन ना तेव्हा विसरेन. खरोखर शुभमला माझ्या लाईनीवर आणली आणि जरी उद्या त्याचं चाराचे दोनाचे चार करायचे झाले, तुम्हाला बोलवणार <laughs> आणि तुम्हाला यावं लागणार.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि तुमची सगळी कृपा आहे ही सगळी.
आता पेशंट न्यायला आलो होतो.
हां.
हे गाडीमध्ये पेशंट आहे.
हां.
पेशंट पोलिसांनीच ती दिलेलं आहे. आपले मोरे साहेब, नटे साहेब आणि तो जाधव साहेब आपले होते पोलीस इन्स्पेक्टर, त्यांनी तो ज्ञानेश्वर उतेकरला पेशंट दिला होता.
हां हां हां. हां हां हां, त्याला सोडला आता.
धन्यवाद. तर अशा पद्धतीनं आम्ही एक वर्षापूर्वी शुभमच्या आईला शब्द दिला होता आणि ते कुटुंब आमच्या व्यसनमुक्ती केंद्राबद्दल समाधानी आहे.
समाधानी म्हणजे काय, अगदी घरच आहे तिथं.
<laughs>
गेल्या वर्षी इकडे दिवाळी नाही एवढी तेवढी आहे, तिकडे दिवाळी जोरात झाली त्याची.
दिवाळी. तुम्ही खुश आहात ना?
हो, म्हणजे काय हो, बरं आहे, बरं आहे, व्यवस्थित आहे अगदी शुभम.
शुभम आहे बरा? Okay okay.
हां.
हां.